सातपूर विश्वासनगर परिसरातील तेहतीस वर्षीय रोहिणी केशव पठाडे या महिलेची गंगापूर रोडवरील डॉक्टर सुखात्मे हॉस्पिटलमध्ये प्रसूतीसाठी गेल्या नऊ महिन्यांपासून उपचार सुरू होते. काल दुपारी प्रसूतीपूर्व कळा येत असताना कुटुंबियांनी रोहिणीला डॉक्टर सुखात्मे हॉस्पिटलला दाखल केले. डॉक्टरांनी रोहिणीला तपासून बाळाची आई व्यवस्थित असल्याचे कुटुंबियांना सांगितले. मात्र सायंकाळी अचानकपणे डॉक्टर सुखात्मे हॉस्पिटलकडून इतर कोणीही डॉक्टर घेत नाहीये, रोहिणीला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यासाठी कुटुंबियांना सांगितले. रोहिणीला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यास नकार देत असताना सुखात्मे हॉस्पिटलच्या एका डॉक्टरांसह कर्मचारी व नातेवाईकांनी जिल्हा रुग्णालयात आणले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी करून रोहिणीला मयत घोषित केले. या सर्व प्रकारामुळे नातेवाईक संतप्त झाले. डॉक्टर सुखात्मे हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे रोहिणीचा मृत्यू झाल्याचा आरोप करीत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला.
काहीच नाही.
चांगली होती का काय?
हो, एकदम व्यवस्थित होते. चालत गेलो आम्ही रिक्षा.
सकाळी स्वयंपाक केला तिने.
स्वयंपाक केला तिने सकाळी.
वाजेच्या आसपास ॲडमिट केलं तिला. पूर्णपणे नॉर्मल रिपोर्टिंग होतं सगळं.
भूमिके
डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे ती दगावली आज. माझे फक्त एवढंच म्हणणं आहे का मला न्याय पाहिजे, कारण की पूर्णपणे डॉक्टर जबाबदार आहे. कारण की अशा सिरियस सिच्युएशनला त्यांनी ॲम्ब्युलन्स सुद्धा मॅनेज नाही केली.
भूमिके
मी स्वतः ॲम्ब्युलन्स बोलवली, हॉस्पिटलवाल्यांनी ते पण एफर्ट्स नाही घेतले.
त्यांनी आम्हाला आधीच सांगायचं ना, तुम्ही दुसरीकडे घेऊन जा. आम्ही
दिवस भरून गेले होते तिचे पूर्ण. सगळं नॉर्मल असताना दुपारी चार वाजेपर्यंत नॉर्मल होत्या सगळ्या गोष्टी, आणि सडन आम्हाला सांगतात एका सिव्हिलला जावं लागेल. म्हणजे हे काय डे वन पासून
मग काय सिव्हिलला का जावं लागेल, काय
काहीच नाही सांगितलं
काहीच
सांगितलं नाही का तुम्हाला?
त्यांनी, जावं लागेल.
नाही, सिरियस आहे आणि सिव्हिलला जावं लागेल, बाहेर कोणी घेत नाही म्हणून सांगितलं आम्हाला.
हं.
आम्ही तिथून पण हलत नव्हतो, तेव्हा नाही म्हणे सिव्हिलला जावं लागेल.
मग काय झालं सिव्हिलला आल्यावर?
सिव्हिलला आलो काय नाही, डॉक्टरांची टीम आली, त्यांनी चेकअप केलं, ते बोलले का नाही म्हणून. म्हणणं आहे का आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, डॉक्टर दोषी आहेत त्याच्यावर म्हणजे कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, त्याच्याशिवाय आम्ही म्हणजे तिला ताब्यात पण नाही घेणार आहोत.
झाली पाहिजे आम्हाला आमचा न्याय.
डिपार्टमेंट बी सहकार्य करत नाही साहेब.
डिपार्टमेंट पण अं, त्यांच्या बाजूने जात आहे असं वाटतंय
हा,
डिपार्टमेंटकडून पण आम्हाला
आम्हाला.
डिपार्टमेंट बी त्यांचीच बाजू घेऊन राहिले
पाहिजे तसं.
तुमचं नाव काय?
आता.
मी भाऊ आहे तिचा, महेश गांगुर्डे.
त्यांची त्यांचे त्यांच्या जवळ आहे, त्यांचे मोबाईल सुद्धा त्यांच्या जवळ आहे आणि एकमेकाला फोन लावून त्यांचं मॅनेजमेंट चालू आहे असं आम्हाला सुद्धा लक्षात येऊ राहिलं आता.
हं.
पोलीस हा पूर्ण इथं भरपूर त्यांचेच डॉक्टर सहकारी दिसत आहेत आता आम्हाला. आम्ही मध्ये जाऊन बसलो ना, तर त्यांचेवाले डॉक्टर पण त्यांच्या मे- मस्त रूम मध्ये बसले, फॅन मध्ये निवांत चालू आहे कारभार त्यांचा, इकडे तिकडे फोन लावायचे. एवढी व्हीआयपी ट्रीटमेंट चालू आहे पोलिसांची त्यांना आता सध्या.
पूर्ण मॅनेज करायचा प्लॅन चालू आहे.
मॅनेज मॅनेज एकदम शंभर टक्के मॅनेज होऊ राहिले.
आम्हाला कायदेशीर न्याय मिळाला पाहिजे.
हा, आमचं तेवढंच म्हणणं आहे की आम्हाला आहे ना न्याय मिळाला पाहिजे. डॉक्टरला मध्ये लगेच त्यांनी घेतलं पाहिजे, आताच्या आता ताब्यात घेतलं पाहिजे.
रोहिणीच्या नातेवाईकांनी जिल्हा रुग्णालय प्रमुख डॉक्टर जगदाळे यांची भेट घेऊन योग्य प्रकारे न्याय मिळावा अशी मागणी केली. स्वविच्छेदन अहवाल आल्यानंतर संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्याची नातेवाईकांना ग्वाही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक अशोक भगत, सहाय्यक निरीक्षक सारिका अहिरराव यांनी दिल्याने वातावरण निवळले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी Sunil Pagare, सातपूर.